बॅडमिंटनची प्रॅक्टिस करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी बॅडमिंटन स्पर्धेमध्ये पार्टिसिपेशन करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणजे यावर्षी दिवाळीच्या अगोदर इंटर कॉलेजिएट बॅडमिंटन टुर्नामेंट होतात. त्या टुर्नामेंटमध्ये आपल्या या ठिकाणी कोर्टवर प्रॅक्टिस करणारे शहाबाज आणि संकेत हे दोन खेळाडू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या टीममध्ये त्यांची निवड होऊन त्यांनी नांदेड येथे ऑल इंडिया युनिव्हर्सिटीच्या ज्या मॅचेस झालेल्या आहेत वेस्ट झोनच्या, त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं होतं ह्या वर्षीचं. आणि त्याचाच दुसरा भाग म्हणजे नुकताच आता काल परवा वाशिम या ठिकाणी राज्यस्तरीय बॅडमिंटनच्या खुल्या स्पर्धा त्या ठिकाणी होत्या आणि त्या ठिकाणी त्या दोघांनी 19 वर्ष वयोगटाखालील दुहेरी म्हणजे डबल्सच्या मॅचेसमध्ये पार्टिसिपेशन केलं आणि त्या ठिकाणी त्यांचा तिसरा क्रमांक त्यांना त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि त्यांना 3000 रुपयाचं रोख पारितोषिक, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ही आपल्या कोर्टसाठी तुम्ही जे सराव करता त्यांच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे की तुम्ही खेळत राहा, प्रॅक्टिस करत राहा, मॅचेस खेळत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला यश मिळणार आहे. आपण काहीच करत नव्हतो तेव्हा अंबाजोगाईतून कोणीच प्लेयर जात नव्हते आणि कोणाला काही बक्षीस मिळत नव्हते. पण आपल्या सगळ्यांसाठी या फार आनंदाची गोष्ट आहे की आपल्या कोर्टवर प्रॅक्टिस करणारे आपले हे खेळाडू त्यांनी वाशिम या ठिकाणी जाऊन तृतीय क्रमांक म्हणजे महाराष्ट्रातून आलेल्या सगळ्या टीममधून तृतीय क्रमांक त्यांनी त्या ठिकाणी मिळवला. त्याबद्दल बॅडमिंटन ग्रुपच्या वतीनं आणि अंबाजोगाई क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तसेच अंबाजोगाई सांस्कृतिक व व्यायाम मंडळाचे अध्यक्ष प्रवीण भैया देशमुख यांच्याकडून रोख 2000 रुपयाचं बक्षीस त्यांना देऊन आपण त्या इथं त्यांचा सन्मान करणार आहोत. तर मी दोन्ही खेळाडूंना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी समोर यायचे. तसंच संकेतचे बाबा या ठिकाणी आहेत, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी समोर यायचे. आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक शेटे सर, आरसोडे सर, प्रवीण भैया, कांबळे सर, सुवर्णकार सर, मोरे सर यांच्या सर्वांच्या वतीनं या दोन खेळाडूंचं मन भरून कौतुक आपल्याकडून आपण या ठिकाणी करत आहोत. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आणि
चेतन पाडे आणि प्रशिक्षक या दोघांतर्फे सत्कार करावा.
रोख पारितोषिक 1000 रुपये प्रत्येकी असं आपल्या मार्गदर्शक चेतन पाडे आणि आपल्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक शेटे सर यांच्या वतीनं रोख 1-1 हजार रुपयाचं बक्षीस आणि पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करावा असे मी त्यांना
त्यांना त्या दोघांना ये इकडे संकेत, तू इकडून ये.
त्यांना सर.
या सर. हो सर, या.
येस. हो.